बघत आहात Pravin Yadav official channel, ज्यामध्ये आपल्याला शासकीय जी आर आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बातम्या, अपडेटेड माहिती पाहायला मिळत असते. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीमध्ये मिळणाऱ्या विविध प्रकारच्या रजा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा काळामध्ये विविध प्रकारच्या रजा मिळत असतात. यात प्रामुख्याने रजेचे दोन प्रकार पडतात, सर्वसाधारण रजा आणि विशेष रजा. या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यास कर्तव्य कालावधीमधून सूट देण्याबाबत किरकोळ ही रजा देण्यात येते. किरकोळ रजा ही एक प्रकारची कर्तव्य कालावधीमध्ये देण्यात आलेली सूट असते, जे की कर्मचाऱ्यांचा अधिकार नसतो. म्हणून किरकोळ रजेला रजा न मानता कर्तव्य कालावधीमधून देण्यात आलेली तात्पुरती सूट असते. तर सर्वसाधारण रजेचे काय प्रकार आहेत? तर सर्वसाधारण रजेमध्ये एकूण पाच प्रकारचे रजा असतात. यामध्ये अर्जित रजा, अर्धवेतनी रजा, परिवर्तित रजा, अनर्जित रजा, असाधारण रजा असे सर्वसाधारण रजेचे पाच उपप्रकार पडतात. सर्वसाधारण रजा व उपप्रकार रजा नियम याप्रमाणे: अर्जित रजा नियम पन्नास एकावन्न, अर्धवेतनी रजा नियम साठ, परिवर्तित रजा नियम एकसष्ट, अनर्जित रजा नियम बासष्ट आणि असाधारण रजा नियम त्रेसष्ट. आता विशेष रजेचे काय प्रकार आहे? तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवाकाळामध्ये विशेष बाबीकरिता विशेष रजेची तरतूद केली जाते. यामध्ये प्रसूती रजा, गर्भपात रजा, विशेष विकलांगता रजा, हेतू परस्पर झालेल्या इजेबद्दल विशेष विकलांगता रजा, रुग्णालयीन रजा, खलाशांची रजा, क्षयरोग, कर्करोग, कुर्करोग, कुष्ठरोग, पक्षघात रजा, अध्ययन रजा अशा प्रकारच्या विशेष रजा कर्मचाऱ्यांना मिळत असतात. विशेष रजेचे उपप्रकार व रजेचे नियम पुढीलप्रमाणे पाहू शकता. विशेष रजा प्रसूती रजा नियम चौऱ्याहत्तर, विशेष विकलांगता रजा पंच्याहत्तर, विशेष विकलांगता रजा अपघाती शहात्तर, रुग्णालयीन रजा सत्याहत्तर, खलाशांची रजा नियम अठ्ठ्याहत्तर, क्षयरोग, कर्करोग, कुष्ठरोग, पक्षाघात रजा एकोणऐंशी आणि परिशिष्ट तीन, अध्ययन रजा ऐंशी, एक्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, त्र्याऐंशी या नियमानुसार या रजा दिलेल्या जातात. तर मित्र, आता जेव्हा केव्हा आपल्याला रजेची गरज पडेल, या नियमांचा उल्लेख करून आपण जर अर्ज केला तर नक्की तुमच्या रजा मान्य होतील. याकरिता व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्त लोकांना याचा फायदा झाला पाहिजे असं करा. आणि जर काही शंका असल्यास कमेंट करून लिहू शकता. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.